संपूर्ण देशभरामध्ये मोठ्या प्रमाणात लोकसभा निवडणुकीची चर्चा चालू आहे. प्रत्येक गावागावामध्ये आता लोकसभेच्या निवडणुकीची जी चर्चा आहे ती रंगली आहे. तसेच आपण आहोत लातूर जिल्ह्यातल्या उदगीर तालुक्यातील लोणी या ठिकाणी आणि लातूरचा जो मतदारसंघ आहे तो राखीव मतदारसंघ आहे आणि या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने डॉक्टर शिवाजी काळगे हे उमेदवार आहेत इंडिया आघाडीचे आणि भारतीय जनता पार्टीचे सुधाकर शृंगारे हे महायुतीचे लोकसभेचे उमेदवार आहेत. तर आज आपण लोणी गावामध्ये आहोत, तर या गावातील लोकांच्या नेमक्या काय समस्या आहेत, कुठल्या समस्या सोडवायला पाहिजे, या ज्या काही समस्या आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. आजोबा, नाव काय तुमचं?
गंगाधर संभाजी केंद्र.
हां, आता वय काय तुमचं?
एक हे 79.
79. किती इलेक्शन बघितले तुम्ही आत्तापर्यंत खासदारकीचे?
आता बरेच जे काही झाले आपल्या देखा तेवढे बघितलोच.
हां हां मग मला सांगा, आज तुमचं 81 वर्ष वय आहे. आज आता लोकसभेची निवडणूक म्हणजे 7 तारखेला आपल्या इथं मतदान होणार.
आहे की होणार आहे.
काय नेमक्या समस्या आहेत? 81 वर्ष वय झाले, भारताला स्वातंत्र्य होऊन.
आमची काही समस्या नाही. येऊन जाऊन आता हे पाणी हे तर चालत राहते, त्याचं काही नाही. आता जे आहे ते
काय काय व्हावं वाटते गावामध्ये?
आम्हाला काय व्हासारखं काय सर्व पाणी होऊच लागलं, लाईट आहे, सर्व काही आहे.
आता मला सांगा, भाजपचे उमेदवार आहेत सुधाकर शृंगारे आणि काँग्रेसचे डॉक्टर काळगे आहेत.
हा, आहेत की.
काय म्हणजे तुमचा कौल कोणाकडे असते, भाजपकडे का काँग्रेसकडे?
आमचं भाजपकडं.
भाजपकडे असते. म्हणजे सगळ्या सुविधा मिळाल्यात असं तुमचं म्हणणं आहे?
हा, सगळ्या सुविधा A to Z आहेत चालू. आम्ही शेतकरी आहोत.
शेतीमालाला भाव मिळते का?
मग भाव जरी नसला ते भाव कुणाच्या घरचा नाही हो का, ते काय आपल्या पिकण्यावर आहे. कमी पिकलं भाव जास्त येते, जास्त पिकलं सुकळ होते. ते काय त्याच्या घरचं आहे का, त्यांनी कुठलं देणार आहे का?
सरकारकडून काही अपेक्षा आहे का?
काही नाही आपल्याला सरकारकडून अपेक्षा.
काहीच नाही.
काहीच नाही.
बरं. काका, तुमचं वय काय, काय सांगताय आता?
आमचं
लोकसभेच्या निवडणूक आहेत.
55 आहे.
हां हां काय वाटते तुम्हाला, म्हणजे काँग्रेस येईल, भाजपा येईल लातूरमधून, काय वाटतं?
माझा अंदाज तर सगळीकडे भाजपच येईल.
भाजपच. म्हणजे आता मला सांगा, सरकार होणार आहे, काय तुमच्या अपेक्षा आहेत भाजप सरकार म्हणजे जे सरकार येईल त्याच्याकडून?
आपला काहीच अपेक्षा नाही, फक्त भाजप येईल असा अंदाज आहे माझा.
बरं बरं सगळ्या सुविधा आहेत गावात?
सगळं आहे.
हां हां
काहीच गरज नाही आम्हाला अपेक्षेची.
काहीच गरज नाही.
फक्त BJP हो.
केंद्रीय ज्ञानोबा.
हां हां काय आहे तुमचं वय काय?
माझं वय 72.
हां हां आतापर्यंत किती लोकसभेसाठी तुम्ही मतदान केलं आतापर्यंत?
आता जेवढे झाले तेवढे केलो.
हां हां म्हणजे किती वेळा मतदान केलं लोकसभेला?
हां. मला काय तर बरेच वेळा, जितके वेळेस झाले तितके वेळेस केलो.
हां हां आता एकीकडं भाजपचे उमेदवार सुधाकर शृंगारे आहेत, काँग्रेसकडून डॉक्टर शिवाजी काळगे आहेत. आता मला सांगा, भारत स्वतंत्र होऊन बरीच वर्षे झाले, काय नेमकी आता गावामध्ये समस्या आहेत किंवा काय व्हावं असं वाटते तुम्हाला?
मग काय जे आहे ते करलाले आहेत भाजपवाले, जेवढी समस्या आहे ते करलाले आहेत.
म्हणजे काय वाटते तुम्हाला, कोण येईल वाटते, भाजप का काँग्रेस?
भाजप येईल वाटतं.
भाजप येईल वाटते. बरं, ठीक आहे. अजून एक इकडे एक आजोबा आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आजोबा, काय चाललंय?
काय नाही सर.
वय काय तुमचं?
काय वय 60-70 मध्ये असेल, 70च्या 60-65.
किती खासदार केला तुम्ही आतापर्यंत मतदान केले?
आता हे 5 वर्षाला 5 वर्षाला बघा की आम्हाला कळत असं 50 ते 60 वर्षापासून करीत असं.
बरं, आता निवडणुका होऊ लागल्यात ते माहिती आहे का तुम्हाला? हां, कधी आहेत निवडणुका?
आता कोणी सांगतात ह्या तारखेला त्या तारखेला, आम्हाला काही
7 तारखेला मतदान आहे.
हा, भला काय.
आणि भाजपचे उमेदवार सुधाकर शृंगारे आहेत आणि काँग्रेसचे डॉक्टर शिवाजी काळगे आहेत. काय वाटते, कोणाला मतदान करणार आहात?
आता आपलं आता बघतो असतो, आपले हात कुणकडे जाईल तिकडे करून टाकायल साहेब, त्याला काय.
बरं, काय समस्या आहेत गावामध्ये, काय वाटते तुम्हाला, काय व्हायला पाहिजे?
आहे ते देवलं त्यांनी बरं काय आहे ते पाणी पुरवठा करल्यात, पुन्हा घरकुलं फुरकुलं काय आहे ते त्यांनी करायचे करल्यात सोय.
आता काय म्हणजे तुम्हाला काय वाटते, काय व्हायला पाहिजे, काय बदल व्हायला पाहिजे?
आता बदल कशाचा बदल आणि काय नाही, आम्ही आता मरायच्या वाटला लागून आम्हाला काय होऊन काय करायचं आहे साहेब हो. हा.
पंतप्रधान कोण व्हावं वाटते तुम्हाला?
कोणी बी झाला तर आमच्या कामं केलं बस झालं, ज्याचं तकदीरला येईल त्याने. मोदी बी आला तर बरंच आहे की का, मोदी करूच लागले की काम.
बरं, काका तुमचं नाव काय?
लक्ष्मी.
हां. काय सांगताय, म्हणजे काय समस्या आहेत गावामध्ये काय?
समस्या सारी चांगली आहे आपली.
काय वाटते, आता लोकसभेच्या निवडणुका आहेत, 7 तारखेला मतदान.
आहे, 7 तारखेला आहेत. सारा आहे आपलं मतदान मोदीलाच आहे.
मोदीलाच आहे.
आम्ही खुल्लं सांगला.
हां. एकंदरीत जर आपण बघितलं तर इथं भाजपकडं जे कौल आहे तो दिसतोय लोकांचा. काय सांगाल काका, काय तुमचं नाव आहे?
विलास बिरादार.
काय करतो?
काय नाही, निवांत.
काम काय करतो?
काम काय नाही, शेतीमध्ये.
शेती करतो. काय वाटतं, शेतीमधून काय उत्पन्न?
नाही, बरं आहे, बरं आहे, सगळं चांगलं आहे.
काय वाटते, म्हणजे भाजपचं सरकार होतं आता या मागच्या काळामध्ये, आता 7 तारखेला पुन्हा निवडणुका आहेत लोकसभेच्या, काय सांगता?
काय भाजप येते वाटतं.
भाजपच म्हणजे तुम्ही भाजपला मतदान करणार आहे. काय हो वाटते, नवीन बदल काही?
नवीन बदल काय सर, कसं चांगला आहे अजून.
गावामध्ये काय सुविधा पाहिजे तुम्हाला?
नाही, सुविधा आहेत तर सगळ्या चालू आहेत. हा, काय नाही असं सध्या. बरं सर.
म्हणजे शेतकऱ्यासाठी काय?
नाही नाही, मोदी देते सगळं, देऊ लागले.
म्हणजे मोदी सगळं द्यायलाच. आपल्यासोबत आता युथ आहेत, त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. काय सांगता, काय एकंदरीत आता निवडणुका आहेत, 7 तारखेला मतदान होणार आहे, काय वाटते?
वाटायचा विषय नाही. जो मोदी सरकारचा यावेळेसचा नारा आहे चारसो पार, तो तर 100% होणारच आहे. त्यात मात्र काय तीळ मात्र शंका नाही आहे. कारण का ज्या गोष्टी पाहिजेत, पहिल्या गोष्टी आहेत पाण्याची योजना ही भारतभर चालू आहे, रस्ते होतच आहेत, काय शेतपडी आहे, विमा आहे, जो काही भाजपाच्या म्हणजे 15 वर्ष 10 वर्ष झालं मोदी सरकार आले त्यापासून सुधारणा झालेली आहेत. आणि काँग्रेसच्या काळामध्ये येत असतील पण शेतकऱ्यापर्यंत कुठली योजना आलेली नाही आहे. आता आले असतील पण आमच्यासारख्या गोरगरीब, मी बी शेतकरीच एक, आतापर्यंत भेटलं नाही. आता मी पण तिसरा टर्न आहे की लोकसभेला मतदान करतोय.
अनेक जण म्हणतात ते GST लावलेली आहे खतावर, बियाणावर, तरी त्यामुळं आम्ही म्हणजे
GSTचा विषय असा आहे, लोकसंख्येनुसार ज्या तुम्हाला सुविधा दिल्या जातात किंवा महागाई वाढते आहे, महागाई वाढणारच आहे. मग जो काही तुम्हाला टॅक्स द्यायचा आहे किंवा जे काही तुम्हाला मदत करायची, असं नाही आहे की भारतावरती कर्ज काढून तुम्हाला पोचतील. आज 5 वर्षे 10 वर्षे झालं आपलं राशन फ्रीच आहे. डिझेलच्या किमती वाढल्या, पेट्रोलच्या वाढल्या, गॅसच्या वाढल्या, अहो लोकसंख्येनुसार वाढणारच आहे ना. असं कुठं झालं आहे का सांगा बरं?
शेतकरीच आहात ना तुम्ही का?
अहो शेतकरी आहे मी, मी शेतकरी आहे.
मग काय व्हावं वाटतं, बदल काय झाला?
नाही, बदल काय नाही पाहिजे. 100% हा BJP सरकारच येणार आहे, त्याबद्दल काय नाही. आणि राहिला विषय आमच्या जिल्ह्याचा, म्हणजे लातूर जिल्ह्याचा, शिंगारे साहेब मागच्या वर्षी लाखांना आले होते, यावेळेस त्याच्या 2 पटीने लीडनं येणार.
तुमचं नाव काय काका?
लक्ष्मण. बोलू की आता.
तर एकंदरीत आपण लोणी गावामध्ये होतो आणि लोकांचा जो कौल आहे तो आपण जाणून घेतला आहे. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी आम्ही लातूरचे जे भाजपचे उमेदवार आहेत आम्ही त्यांना निवडून देऊ, असं त्यांचं म्हणणं.